आज आपण बघणार आहेत कळंब रेल्वे स्थानकाची संपूर्ण माहिती.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे कळंब, की जो सुरुवातीला जो नांदेड, वर्धा, यवतमाळ, नांदेड 284 किलोमीटरचा रेल्वे मार्ग आहे, तर त्यामधला हा जो पहिला टप्पा होता मित्रांनो, तर हा पहिला टप्पा जो आहे मित्रांनो 39 किलोमीटरचा, हा आता पूर्ण झालेला आहे. आणि आपण बघू शकता की आता इथून जे आहे हे जे रेल्वे स्थानक जे आहे कळंब, तर या स्थानकावर आहे. कळंब म्हणजे कळंबपासून हे अंतर कमीत कमी 4 किलोमीटर साईडला आहे, छोटं गाव आहे कामटवाडा, तिथं हे रेल्वे स्टेशन आहे. याची इत्थंभूत माहिती आता आम्ही तुम्हाला देणार आहे. आता बघू शकता आपण मित्रांनो, हे जे स्टेशन आहे सेम असंच रेल्वे स्टेशन दिग्रस, दारव्हा आणि पुसद, उमरखेड या ठिकाणी राहणार आहे. मित्रांनो, हे बघू शकता आपण, हा जो ओरिजिनल जो स्पॉट आहे हा रेल्वेचा, आणि आपण या साईडला बघू शकता रेड सिग्नल दिसत आहे. आणि इथंच जे आहे मित्रांनो, इथं रेल्वे रोज आपली वर्धा ते कळंबपर्यंत हे रेल्वे मार्ग येतो मित्रांनो. हा जो अंतर आहे रोडनं जवळपास 80 ते 90 किलोमीटर येते इथून, परंतु रेल्वेने हाच 39 किलोमीटरचा मार्ग येते मित्रांनो. जर आपण बाय कार जर गेले, बाय बस जर गेले, तर कमीत कमी तुम्हाला वर्ध्याला जायला कमीत कमी तुम्हाला 1.5 ते 1.75 तास लागते. परंतु मित्रांनो, ही रेल्वे पॅसेंजर असूनसुद्धा जवळपास ही 40 मिनिटामध्ये तुम्हाला रेल्वेला सोडते. आणि याचं मिनिमम तिकीट आहे मित्रांनो फक्त 15 रुपये. 15 रुपयामध्ये तुम्ही कळंबहून वर्ध्याला जाऊ शकता. याची इत्थंभूत जी व्हिडिओ आहे आता मित्रांनो, आता हा जो रेल्वेचा टाइम टेबल आहे, इथं दोनच ट्रेन आहे मित्रांनो. हे जे आहे रेल्वेचा टाइम टेबल 20/10/2024 रोजी हे रेल्वे स्टेशन सुरू झालेलं आहे. आणि आता इथं बघू शकता मित्रांनो, हे आहे आपलं अनरिझर्व तिकीट विंडो, म्हणजे तुम्ही तात्काळ म्हणजे जे जनरल जे तिकीट आहे ते या विंडोमधून घेऊ शकता. आता इथं सध्या बंद आहे, कारण की आता रेल्वेचा टाईम कोणता नसल्यामुळं हे रेल्वेच्या आतमध्ये रेल्वेची बुकिंग बंद आहे. त्यानंतर मित्रांनो, ह्या ज्या सुविधा आहेत इथं काय काय सुविधा आहेत, इथं रेल्वे स्टेशनला आहे तिकीट घर आहे मित्रांनो, प्रतीक्षालय, शौचालय, दिव्यांगासाठी शौचालय, पिण्याचे पाणी, दिव्यांगासाठी पिण्याचे पाणी, बसण्याची सुविधा, व्हीलचेअर आणि फर्स्ट एडची किट आणि तक्रार पेटी आणि सूचना हे इथं लावलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, हे जे स्टेशन आहे हे बघा, आता हे सर्वात महत्त्वाचं मित्रांनो की आता कळंब स्टेशनपासून आपल्याला कुठं कुठं जाता येईल, तर मित्रांनो कळंब स्टेशनपासून जे आहे ते भिडी, देवळी, त्यानंतर वर्धा, दहेगाव, कवठा, पुलगाव, तळणी, धामणगाव, चांदूर, मालघर, हे बडनेरा, अमरावती, म्हणजे समोर जे जे रूट आहेत मित्रांनो भुसावळपर्यंत, तर ते हे आहेत. आणि त्याच्यामध्ये तिकिटाचं शुल्क जे आहे, प्लॅटफॉर्म तिकीट आहे मित्रांनो 10 रुपयाला आहे आणि सुपरफास्टचं जे तिकीट आहे जनरलचं ते 15 रुपयाला आहे. आता हे बघू शकता आपण इथं रेल्वेचं आपण रिझर्वेशन सुद्धा माहिती घेतलेली आहे. हा सेम रेल्वे स्टेशन आपलं पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर असं होणार आहे. आणि मित्रांनो, इथं जे आहे इथं हे तक्रार पुस्तिका तुम्हाला भेटेल. इथं जर काही तुम्हाला प्रॉब्लेम जर असला तर तक्रार पुस्तिका इथं 24 घंटे अवेलेबल असते. हे पॅनल कक्ष आहे. पॅनल कक्ष मित्रांनो म्हणजे इथून ऑपरेट होते की कोणती रेल्वे येणार आहे, काय सिग्नल पडणार आहे, काय काय होणार आहे तर मित्रांनो. तसंच मित्रांनो इथं त्या रेल्वेच्या काही आतमधले इलेक्ट्रिकचं साधनं आहे त्याच्यात त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि समोर आपण जर आलो मित्रांनो, इथं जे आहे ते रिले कक्ष आहे. याच्यामध्ये मित्रांनो की त्याचं जे ऑपरेटिंगचं जे आहे की इथं कोणती ट्रेन येणार, कशी जाणार, काय सर्व तिथं त्या या रूममध्ये सर्व लावलेलं आहे मित्रांनो. याच्यामध्ये थोडीशी इथं ॲड दिसत आहे आपल्याला. आणि समोर जर आलं मित्रांनो, हे IPS room आहे. हे IPS room म्हणजे मित्रांनो, इथं जे त्यांचे अधिकारी लोक आहेत, त्या अधिकारी लोकांसाठी रूम आहे. आता सध्याच्या वेळेस आता जवळपास 5 ते 6 वाजत आहे, इथं सध्या कोणीच नाही आहे. त्यांना बॅटरी कक्ष मित्रांनो, जर आपली लाईट जर गेली तर ते विद्युत पुरवठा चालू झाला पाहिजे, त्याच्यासाठी हे बॅटरी कक्ष आहे, सिग्नल वगैरे जायसाठी. त्यानंतर मित्रांनो, हे मॉनिटर रूम आहे. इथून मित्रांनो हे निरीक्षण करतात पूर्ण रेल्वे स्टेशनचं या भागातून. मित्रांनो, याच्यामध्ये टेलिकम्युनिकेशन रूम आहे. त्यानंतर ही वेटिंग रूम आहे. आता बघता मित्रांनो परिसर, याच्यामध्ये जनरेटरची सुद्धा सुविधा झालेली आहे. सध्या इथं स्टेशन मास्तर वगैरे कोणी नसल्यामुळं इथं कोणी आम्हाला भेटलं नाही. आता बघा मित्रांनो, हा जो रॅम्प आहे, हा रॅम्प जो आहे मित्रांनो, जे दिव्यांग बंधू आहेत आपले, की जे अपंग असतात, जे व्हीलचेअरशिवाय रेल्वेमध्ये चालू शकत नाही, त्यांच्यासाठी हा रॅम्प केलेला आहे. हा रॅम्पची सुविधासुद्धा आता प्रत्येक रेल्वे स्टेशनवर तुम्हाला दिसणार आहे. स्वच्छता मित्रांनो एकदम स्वच्छ आहे, एकदम चांगली आहे. आणि आपण बघू शकता इथं छोटंसं गार्डनसुद्धा आहे. आता मित्रांनो, ही जी रेल्वे जी आहे, ही रेल्वे आहे आपली 284 किलोमीटरची, खूप महत्त्वपूर्ण मार्ग आहे मित्रांनो. आता हे जे प्रत्यक्ष रेल्वे स्टेशन जे आहे ते आम्ही तुम्हाला दाखवत आहे. आणि आम्ही आता खाली जे आहे मित्रांनो, हे जे रेल्वे जी आहे तो मित्रांनो हे ब्रॉडगेज आहे. आम्ही मागं तुम्हाला शकुंतला रेल्वेचा व्हिडिओ दाखवला होता, त्याच्यामध्ये त्याची ही जी पटरीची जी साईज होती मित्रांनो, ती फक्त 2 फूट होती. परंतु ही जी साईज बघता तुम्ही, हे जवळपास ही 5-7 फुटाच्या वर आहे. हा मीटर गेज, ब्रॉडगेज हे आहे मित्रांनो, हा ट्रॅक जो आहे, कारण की हाच ट्रॅक मित्रांनो मुंबई, पुणे, नागपूर जिथं मोठमोठ्या ज्या ट्रेन आहेत, जसे वंदे भारतसुद्धा ट्रेन या ट्रॅकनं चालू शकते. मित्रांनो, आता हे बघू शकता की इथं 4 ट्रॅक आहेत, 1, 2, 3, 4, 4 ट्रॅक आहेत. आणि या 4 ट्रॅकसुद्धा भविष्यामध्ये जवळपास समोरचा 200 वर्षाचा विचार करून या रेल्वेचे हे ट्रॅक बनलेले आहेत मित्रांनो. पहा, आपल्या तिथं आता दिग्रसला हे रेल्वेचे हे आलेले आहेत, रूळ आलेले आहेत. आणि आपण इथं बघू शकता की थोडं प्रवासी तर आम्हाला आता इथं कोणी काही दिसले नाही, परंतु आता हे जे रेल्वे स्टेशन आहे तर हे जेव्हा आपला हा पूर्ण मार्ग तयार होईल 284 किलोमीटरचा, तर त्यावेळेस इथं भरपूर गर्दी आपणास पाहावयास मिळते. हे बघा, इथं पिवळ्या याच्यामध्ये लावून आहे. आणि हे मित्रांनो मध्य rail, central railway, central railway मित्रांनो म्हणजे आपला नागपूर विभाग जो आहे, नागपूर विभागामध्ये सेंट्रल रेल्वेचे 2 भाग येतात, भाग 1 आणि 2. त्या पहिल्या भागामध्ये मित्रांनो 998 किलोमीटरचा एरिया कव्हर होतो आणि त्या 998 किलोमीटरच्या एरियामध्ये आता हे जे आपलं 284 किलोमीटरचं जे अंतर आहे ते पुन्हा याच्यात ॲड होणार मित्रांनो. हे बघा, हे जे रेल्वे स्टेशन आहे सेम असंच रेल्वे स्टेशन आपल्या दिग्रसला, दारव्याला राहणार आहे मित्रांनो. या रेल्वे स्टेशनवर इथं रेल्वेसुद्धा थांबणार आहे आणि इथून जेव्हा तुमचं रेल्वेची जेव्हा क्रॉसिंग होईल ते क्रॉसिंगसुद्धा या रेल्वे स्थानकावर इथं बघा, इथे 4 पटऱ्या झालेल्या आहेत आता सध्या. आणि बघा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था इथं झालेली आहे. आणि इथं जे महत्त्वाचं आहे मित्रांनो की ते टॉयलेट लेडीज आणि जेंट्ससाठी याचीसुद्धा व्यवस्था इथं केलेली आहे. तसेच आता या साईडला जर बघता की बाबा ते रेल्वेचे जे कर्मचारी आहे त्यांच्यासाठी इथं राहायची पूर्ण व्यवस्था वगैरे केलेली आहे. तर मित्रांनो, आता हे आपण जे रेल्वे स्टेशनच्या प्रत्यक्षामध्ये की जे शेवटचं रेल्वे स्टेशन आहे, जसं की आपला हा पहिला जो याचं जे उद्घाटन जे झालं होतं नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते की वर्धा ते कळंब, त्यावेळेस हा पहिला रूट मित्रांनो हा 39 किलोमीटरचा रस्ता म्हणजे रेल्वेचा रूट तयार झाला होता आणि त्याचं उद्घाटन तेव्हा झालं होतं मित्रांनो. आता इथून जे आहे जवळपास तर आता आणखी 230 किलोमीटरचं काम आणखी बाकी आहे मित्रांनो. आता या टप्प्यामध्ये कळंब ते दिग्रसपर्यंतचं अंतर जास्तीत जास्त 1.5 वर्षामध्ये सुरू होणे अपेक्षित आहे आणि त्याचं काम आम्ही रोज तुम्हाला सांगत आहे, प्रगतीपथावर चालू आहे. आता बघू शकता मित्रांनो, हे कळंब रेल्वे स्टेशन. आता आम्ही तुम्हाला याची इत्यंभूत पूर्ण माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये वेटिंग एरिया आहे मित्रांनो, आतमध्ये ऑफिसरचे क्वार्टर आहेत त्या साईडला आणि इथं वेटिंग हॉल, तिकीट घर आणि तुम्हाला जाण्या येण्याची ट्रेनची सुद्धा माहिती दिलेली आहे. आता आपल्याला जर हा व्हिडिओ जर आवडला असला तर आपण जरूर लाईक, शेअर आणि कॉमेंट जरूर करा. धन्यवाद.